कोपर पोलीस पोलिस ठाणे हद्दीतील सेक्टर एक मधील टॉवर मध्ये ताज कॅफे नावाचा हुक्का पार्लर सुरू असल्याची माहिती पोलिसांना मिळाली मिळालेल्या माहितीच्या आधारावर पोलीस पथकाने सदर ठिकाणी धाड टाकून हुक्का हुक्क्याचे साहित्य तसेच तीन गाळे जप्त करून त्याला सील लावले आहे यामध्ये ताज कॅफे चालक हेमंत पंडित व त्याचा सहकारी नदा जुमानी या दोघांविरोधात पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे हुक्का पार्लर वर कारवाई करून एवढ्या मोठ्या प्रमाणात मुद्देमाल जप्त करणारे कोपरखेरणे हे राज्यातील पहिलेच पोलीस ठाणे ठरले आहे नमस्कार कोपरखन्णे पोलीस स्टेशनमध्ये नागरिकांना आलेल्या तक्रारीवरून सेक्टर एक मित्तल टावर येथील पहिल्या माळ्यावर असलेले त्याच काफे ह्या दुकानावर पोलिसांनी छापा टाकला असता त्या ठिकाणी हुक्क्या वापरायच्या वस्तू हुक्क्याचे पॉट्स त्याला लागणारे मटेरियल्स हे मिळून आले असतात त्या ठिकाणी आमच्या पुलशेंचे अधिकारी ए पी आय कुंभार व त्यांची टीम यांनी रितसर पंचनामा करून पोलिसहून आम्ही त्या ठिकाणी सदरचे ताज कॅफे चालक हेमंत पंडित व त्यांची पार्टनर नदा झुमानी यांच्याविरुद्ध आम्ही एफ आय आर नोंद केली सदरच्या तपासामध्ये त्याच कॅफेमध्ये कुठलेच शासकीय प्रमाणपत्र नसल्या कारणाने त्यांना मुदत दिली होती की तुम्ही कुठल्या परवानाने तुम्ही हा व्यवसाय करताय म्हणजे कुठलेही कागदपत्र साधारण केल्यानं सदरची आस्थापनामध्ये असलेले सोफा टेबल व तिन्ही गाळे आम्ही आज कायद्यानुसार ते सीज केले आहेत त्याची साधारण किंमत आहे दीड कोटीची मालमत्ता आम्ही फ्रीज केली आहे सदची मालमत्ता फ्रीज केल्यावर आमचे वरिष्ठ अधिकारी माननीय पोलीस उपायुक्त श्री सर आमची ए सी पी गुदोन सर यांना माहिती दिलेली आहे त्या अनुषंगाने आमचा विशेष अहवाल आम्ही वर्ष सादर करत आहोत सदर मालमत्ता ही गैरकामासाठी वापरल्या कारणाने हुक्कासाठी वापरल्या कारणाने आम्ही ती फ्रीज केली आहे आणि सदरचा अहवाल आम्ही मान्य कोर्टातही पाठवत आहोत तर तरी आमचं आव्हान आहे की कुठेही इलिगल हुक्का पार्लर असू द्या गांजा असू द्या काही एम डी असू द्या असे काही कोड आढळले तर नागरिकांनी आम्हाला ना एकशे बारा अथवा अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस एकशे बारा एकशे बारावर कॉल करावा जेणेकरून मी ताबडतो त्या ठिकाणी जाऊन त्याच्यावर आम्ही सक्षमपणे नक्कीच कारवाई करू धन्यवाद सी न्यूज देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए सी न्यूज को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर